वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मानवतेची खरी सेवा म्हणजेच ईश्वर सेवा. रुग्णसेवा हाच धर्म मानून अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचविणारे, समाजातील प्रत्येक घटकाला आपुलकीने साथ देणारे, दयाळू, कर्तृत्ववान, जनसामान्यांचे लाडके व्यक्तिमत्व असे आपले मार्गदर्शक व प्रेरणास्थान डॉक्टर संदिप पाटिल, अध्यक्ष, माऊली फाउंडेशन, माऊली प्रसूतीगृह व लहान मुलांचे हॉस्पिटल, रावेर यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष्य सुख समृद्धीने फुलत राहो, प्रत्येक क्षण नवी ऊर्जा देत राहो आणि समाजसेवेचा प्रवास यशस्वीतेने उजळत राहो. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संदीप दादा पाटील मित्र परिवार, रावेर. जाहिरात संकलन S9TV, Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.